बोल.
मला आज या गोष्टीचा खूप आनंद होतोय की बरं झालं मी तुझ्याशी लग्न नाही केलं.
म्हणजे?
काल तू जे तुझ्या बायकोशी बोलत होतास ना, तेव्हा माझा फोन सुरूच होता. सगळं ऐकलंय मी. जो पुरुष आपल्या बायकोची रिस्पेक्ट करू शकत नाही तो पुरुष कधी चांगला असूच शकत नाही.
सुजाता, मी असा कधीच नव्हतो ग.
बोलूच नकोस तू. एक पुरुष आपल्या बायकोशी असा वागतो. माझं कितीही प्रेम असलं ना तरी मी हे खपून घेतलं असतं का? सांग ना, घेतलं असतं का खपून? अजिबात नाही. माझा नवरा दिसायला कसा का असेना, गुणांनी मात्र लाखात एक आहे. तो त्याच्या बायकोशी अपमानास्पद कधीच वागत नाही आणि असं तर कधीच बोलत नाही. माझ्या पहिल्या प्रेमामुळे, काही आठवणींमुळे मी वाहत गेले, पण मला आता कळतंय की ही माझी किती मोठी चुकी होती. मी स्नेहाताईचा एकदा तरी विचार करायला हवा होता. पण हो, इथून पुढे मी तुझ्या आयुष्यात कधीच येणार नाही. आणि हो, मला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्नही करू नकोस. आणि योगेश, आत्यांनी तुझ्यावर असले संस्कार नाहीत केलेत. मला तुझी लाज वाटते. ठेवते मी.